आपल्या हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा आहे. गणपतीला संकष्टी चतुर्थी समर्पित आहे. या दिवशी गणेशाची भक्तिभावाने पूजा आणि व्रत केले जाते. या व्रताच्या प्रभावाने आर्थिक अडचणी दूर होऊ शकतात आणि तसेच आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. त्याचबरोबर उत्पन्न, सुख आणि सौभाग्यात वाढ देखील होत असते. तर आता पौष महिन्यातील जी ही संकष्टी चतुर्थी आहे तर ती वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी असणार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करून ऑलवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. त्यानुसार पौष कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सतरा जानेवारी रोजी पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठरा जानेवारी रोजी सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मात उदया तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार संकष्टी चतुर्थी ही सतरा जानेवारी रोजी असणार आहे. या दिवशी पौष संकष्टी चतुर्थीला सौभाग्य योग तयार होत आहे. हा योग मध्यरात्री बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत राहील. या शुभ प्रसंगी शिववास योग देखील तयार होत आहे. या दिवशी देवांचे देव महादेव कैलासावर विराजमान असतील. या योगामध्ये गणेशाची पूजा केल्याने साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. या दिवशी आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठायचे आहे. स्नान करून त्यानंतर ला लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. देवघरात चौरंगावर लाल रंगाचे कापड टाकून गणेशाची मूर्ती स्थापित करायची आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. गणेशाला कुमकुम, फळे, दुर्वा, मिठाई अर्पण करायची आहे. गणपतीला तिळकुटाचा नैवेद्य या दिवशी अर्पित केला जातो, तोही अर्पित करावा. तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दरम्यान तुम्ही गणेश चालिसाचं पठण करू शकता. शेवटी सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती तुम्हाला करायची आहे. शंख वाजवायचा आहे आणि त्यानंतर कळत नकळत झालेल्या चुकांबद्दल देवाकडे क्षमा मागायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला संकष्टी चतुर्थीची पूजा जी आहे तर ती या दिवशी करायची आहे. त्यानंतर आता आपल्याला आपल्या मुलांसाठी हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर या दिवशी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आपल्या मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या कल्याणासाठी लावायचा आहे. मुलांना अभ्यासात प्रगती व्हावी, त्यांना नोकरीमध्ये यश मिळावं, त्यांच्या जीवनामध्ये सर्व जे दोष, विघ्न, संकटे, अडचणी आहेत तर ते संपून जावे, त्यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आत्ताच्या सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. मग ते अभ्यास असेल, नोकरी असेल, शेती असेल किंवा इतर कोणता व्यापार व्यवसाय असेल, त्यामध्ये त्यांना प्रत्येक ठिकाणी यश मिळावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्यासाठी आपण अनेक उपाय, ज्योतिषीय उपाय, त्याचबरोबर वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जाणारे उपाय देखील करत असतो. आता ज्यावेळेस या काही ज्या पवित्र तिथी असतात या तिथींना ज्यावेळेस आपण काही उपाय करतो तर त्याचं जे पुण्य आहे, त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला खूप लवकर मिळत असतं. कारण आता बघा, ही जी संकष्टी चतुर्थी आहे वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी असणार आहे आणि वर्षातील पहिल्याच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पांकडे आपल्या मुलांच्या आणि मुलींच्या कल्याणासाठी जर तुम्ही प्रार्थना केली तर त्याचं खूप चांगलं फळ हे आपल्याला मिळेल. मुलांचं संपूर्ण पुढचं जे येणारं वर्ष आहे तर ते सुखाचं, समाधानाचं आणि आयु आरोग्याचं जाईल. कधीच कोणत्याच प्रकारचं आजारपण, दुःख, संकटे त्यांच्यापर्यंत येणार नाही. काय होतं, मुलांना कधी कधी नजर लागत असते आणि नजर लागल्यामुळे काय होतं की मुलांचा हा स्वभाव हा हट्टी, चिडचिडा, तापट होऊन जातो. मुलं कोणाचंच ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही किंवा त्याचबरोबर घरामध्ये मुलं खूप चिडचिड करत असतात, हट्टीपणा क करत असतात आणि या सर्वांना आपण कंटाळून जात असतो. त्यासाठी जर तुम्हाला ह्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या येत असतील, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, मुलं खूप अभ्यास करतात पण परीक्षेसाठी गेले तर ते सर्व विसरून जात असतात. त्याचबरोबर नोकरीसाठी खूप प्रयत्न करत असतात, नोकरीसाठी प्रयत्न करण्यासाठी ते खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, बाहेर परदेशामध्ये शिक्षणासाठी जातात, पण तरी त्यांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाही. ह्या ज्या काही सर्व समस्या येतात, एखादा मुलगा अभ्यासामध्ये खूप हुशार असतो किंवा मुलगी अभ्यासात खूप हुशार असते, पण तरीही त्यांना अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष जे आहे तर ते विचलित होतं. या ज्या समस्या काय येतात, कुठेतरी कुंडलीमध्ये ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असतात, त्यांना शुभ करणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर कुठेतरी घरामध्ये काहीतरी दोष तयार झालेले असतात. ह्या सर्वांसाठीच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत. आपल्या मुलांवरती वर्षभर कोणतंच संकट येऊ नये यासाठी आपल्याला गणपती बाप्पांकडे ही जी प्रार्थना आहे तर ती करायची आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये तुम्हाला मीठ हे अजिबात टाकायचं नाही आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि तुम्हाला असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जो दिवा आहे तर तो तयार करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी मुलींसाठी दोन दिवे तयार करायचे आहे. जर एकच मुलगा असेल तर एकच दिवा तयार करायचा आहे. हा उपाय तुम्ही मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. वयाची कोणतीही मर्यादा नाही आहे. कोणतीही अडचण असेल मुलांची त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
आता दोन दिवे तयार केले किंवा एक मुलगा मुलगी असेल तर एक दिवा तयार केला की त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला हळदीच्या साहाय्याने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. गव्हाच्याच पिठाचा दिवा तयार करून घ्यायचा. इथे तुम्ही पणती वगैरे अजिबात वापरायची नाहीये, कारण गव्हाच्या पिठामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात, सर्वांनाच माहीत आहे. आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये गव्हाच्या पिठाचं अनन्यसाधारण महत्त्व हे आपल्याला सांगितलं जातं. त्यामुळे आपल्याला गव्हाच्या पिठाचा हा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्या स्वास्तिकवरती तुम्हाला थोडेसे हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वांना रक्षासूत्र माहीत आहे, ज्याला आपण कलावा म्हणतो बघा, तर त्या रक्षासूत्राची वात तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. वात टाकत असताना ती रक्षासूत्राचीच टाका, कारण रक्षासूत्राच्यामुळे आपल्या मुलांची रक्षा होत असते. कुठेही धार्मिक जे पूजेचं दुकान असतं तिथे तुम्हाला हा कलावा मिळून जाईल. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेल तर काय करावं, तर मग तुम्ही घरातलं जे कोणतं पूजेसाठी तेल वापरता ते तेल टाकू शकता, पण शक्यतो करून प्रयत्न करा की तुम्ही मोहरीचं तेल टाकाल, कारण आहे त्या पद्धतीने जर आपण उपाय केले तर त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला होत असतात. त्यानंतर तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या अशा अजिबात नकोत. अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला अकरा तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि तुम्हाला पाच वेलची घ्यायची आहे. आता ह्या सर्व वस्तू तुम्हाला सर्वात प्रथम मुलांच्या डोक्यावरनं उतरवायच्या आहेत. मुलांच्या डोक्यावरनं त्या गोल गोल फिरवायच्या आहेत आणि म्हणायचं आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी, विघ्न आहेत तर ते दूर होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहे. त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो उचलायचा, उचलून घराच्या बाहेर तुम्हाला तो घेऊन यायचा आहे आणि घराच्या बाहेर आणल्यानंतर अशा ठिकाणी ठेवायचा जिथे शक्यतो करून दिवा हा दहा ते पंधरा मिनिट तरी जळेल. त्यामुळे त्या प्रमाणामध्ये त्यामध्ये जे तेल आहे तर ते टाकायचं आहे. दिवा ठेवत असताना त्याची वात जी आहे तर ती दक्षिण दिशेला न करता पूर्व किंवा पश्चिम किंवा उत्तर दिशेला तुम्ही करू शकता. दिवा ठेवत असताना व्यवस्थितपणे ठेवायचा. त्यानंतर दिव्याला नमस्कार करायचा आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही त्रास आहे, विघ्न, संकटे, अडचणी, दोष असेल तर ते सर्व संपून जाऊ द्या. त्यांना अभ्यासात प्रगती, नोकरीत भरघोस यश मिळू द्या, जीवनातील सर्व त्रासांपासून त्यांना दूर ठेवा. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये यायचं आहे. अगोदर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि नंतर घरामध्ये प्रवेश करायचा. आता मुलं जर बाहेर गावी असतील शिक्षणासाठी, नोकरीसाठी, तर मग तुम्ही हा जो उपाय आहे मुलांच्या फोटोवरनं करू शकता.
त्याचबरोबर जर तुम्हाला हा उपाय मुलं खूप लेट घरामध्ये येतात, म्हणजे नऊ आणि दहा वाजता जर घरामध्ये येत असेल रात्री तरीही चालेल, तुम्ही त्या वेळेमध्ये केला तरीही चालेल. संध्याकाळी सहा नंतर तुम्ही कधीही हा जो उपाय आहे तो करू शकता. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.